अं, का हो सुशीलाबाई, किती मस्त वाटत आहे हो माय लग्न. हां, रातचं लग्न म्हणून राहिलं म्हणून राहिले तेव्हा माय पोरावाले रातचं लग्न करा म्हणे. काय दनाकेबाज वाटायला माय, लाईटिंग आण काय बाई बाई बाई, लयच मस्त वाटायला माय. हो ना माय बुचे, पण खर्च किती आला माय? रातचं पाहिजे हे डेकोरेशन किती करायला लागलं, लाईटिंग आण लाईटन, बापरे. समोरचं पाय ना तुझे जिथं आपलं पानेरी झाली तिथं किती मोठं गेट लावलं माय, लाईटच लाईट आहेत ना रस्त्यानं, सगळा खर्च आपल्याच येणार आहे माय. पण का हो कमला, मस्त केलं पण हां, शालिनीचं लग्न बाई ध धनाकेबाज केलं पण हां. पाय ना माय किती रौनक वाटवली ना. हां, दंदन वाटलं माय लग्नात न्यायच्या. हां.
अं, राम राम बुवा. हां.
हो हो, राम राम. हां, तुम्ही पोरीचे मामा आहे का? हं, कोणत्या गावाचे आहे तुम्ही?
अं, मी जाऊ ना बोरगाव मंजू, बोरगाव मंजू जाऊ मी.
अच्छा अच्छा, मग काय करता तुम्ही? हां, काय करता?
काही नाही बा, हा आपला शेतीचा व्यवसाय आहे. हा, शेती आहे आपल्या घरी. हां, सात एकर वावर आहे, वावरातलीच मजुरी करतो बा मी, घरच्या वावरातली आपल्या.
हो हो, चांगलं आहे चांगलं आहे.
अं, तुम्ही काय मग रिटायर वगैरे झाले का आता? हां, रिटायरमेंट वगैरे झालं का तुमचं?
नाही, माझी सर्व्हिस बाकी आहे आणखी दोन वर्ष सर्व्हिस आहे माझी, त्यानंतर रिटायरमेंट घेणार आहो मी. का हो हिनं पाय ना, हां सुशीलानं म्हटलं काय घातली हो माय पैठणी लालवाली आणि काय दिसू राहिली माय पाय ना. हां, एकदम खुलून राह गेली बाई. हां, काही म्हण माय, हां लयच थाटमाट केला बाई लग्नात येईन ना, पायना पाहायचंच येईन बरं. हां, असं केलं माय लग्न दनाके बाज, गावात नाही पाहिलंच नाही माय असं लग्न. हां, इतकं भव्य लग्न केलं माय यांना, पाय ना डेकोरेशन किती दिसू राहिलं. हां, शालिनी तर नाही ना माय नाजूक दिसू राहिली बाई, सुंदर एकदम. हां, नजर नाही लागो बाई कोणाची शालिनीले, सुंदर दिसायली पोरगी. हां, बरं केलं. हां, बरं दिसू राहिलं, काही एवढं काही हे नाही आहे, लय लग्न आहे तशी करतात लोक, हे नसतं नाही केलं काही. हां, तो पैसा किती दाबून ठेवलाय म्हटलं, तुला काय माहीत दोन नंबरचा पैसा आहे सुशीला जवळ पुरा. हां, कुठं करतील मग खर्च, दोन नंबरचा पैसा आहे ना बाई. हां, काय नाही करतील, आपल्यासारख्या माणसानं केलं तर गर्व वाटते. हां, हे काय हो माय पबरा दाबून ठेवलाय पुंजी म्हटलं. हां, दोन नंबरच्या पैशाची मग केलं होतं काय मोठं अं, हे केलं. हां, आपल्यासारख्या साधारण माणसाचं असलं तर वाटते माय, नवई वाटते. यांचं काय हो माय पैसा यांच्या जोडले. आता म्हटलं पैसा आहे तर उडवतीन कुठं मग. हां, एकूण एक पोरगी आहे, हो द्या खर्च किती होते तर.
बाई कशी आहे व माई हे? हां, हे पाय ना इंदिराबाई कुठं काय बोलते पाहिन, तिची सासू समोर उभी आहे, ते गजरा गिजरा लावून आडव्या पदरावर. हां, समोर उभी आहे ना माई, अशी बोलते दोन नंबरचा पैसा. हां, काही लाज वाटते म्हटलं इंदिरेले. हा, चांगलं वाटते कसं बोलणं म्हटलं. हा, पाहुण्या रावण्यात नाही ऐकलं कोण तर फालतूची फजित आहे माय. लेस बाई हे वांडाय बाई आहे बाई, काय लेस बोलावलेलं लागणार काय मी? हां, कायच्या ना कायच्या बोटच घालते बाई हे बाई. हां.
हाय कमले, तोंड सांभाळून बोल बा. हां, रन लावली गेले, हां हेल लावली गेले. हां, कोणाला म्हणून राहिली बा तू? हां, तू मोठी सुधी आहे का? हां, मला नाव ठेवू राहिली. हां, काय बोलली मी? हां, शेपारली की जास्तीची तू? हां, मला म्हणून राहिली गहू तोंडाची. हां, तू मोठी आहे तोंड पाहिजे पाहिले बघून एवढं तोंड आहे तुया, तू चष्मा पाय. हां, केवढा मोठा आहे तर सुधीना मुदी दिसत आणि मला शिकू राहिली. हां, अशी म्हणते वांडा आहे, काय पाहिला होता मग वांडा आहे पण. हां, तोंड नको खोललं म्हटलं माया, तू तर सर्वात मोठी वांडाय बाई आहे बा.
आई माय झाली बाई इंदिराबाई चालू, काय करते काय म्हणत नाही, काही समजत नाही माय इंदिराबाईले. पाहुणे रावणे थोडं चुप राहावं माय. हां, या कमला नाही समजून राहिलं.
हय तमाशा नको करू, तमाशा करे. हां इतक्या जोरान काले बोलली वा, मी आरामशीर उरायली, तुला भला जोर राहिला हो माय. हां ते काले मुराले मग दोन नंबरचा पैसा आहे, नसा आहे आणि तसा आहे. हां तुला दिसत नाही का पाहुणे? पाहिजे त्या आईची शालिनी सासू, त्या आडा पदरावाली सासू आहे गजऱ्यावाली. हां ते पाहिजे तिच्यासोबत उभी आहे सुरेखासोबत. हां तिथं जाईन तर काय म्हणते ना लोक, ते काही वाटत नाही का तुला लोकांच्या लेकी बाईचं? त्या पोटी पाटीत दिली नाही तर काय माजली का तू निरा एवढी? हां माजून गेली निरा गावात निरा.
अं, थांबव माय कमला, तिला चिमटा नको घेऊ. हां ते अजून अं, अंगार होईन तिची तर अजून चिल्लाईन माय. हां पाहुणे रावण्याचा लिहास ठेवा ना बाई दोघी जणी, राहू दे ना काय लय नंतर पाहू आपण काय बोललीन काय नाही तर. थांबावं माय, चुप बसावं बाई, खाली पाहायला नका लावू माय गावात नाही आम्हाला. हां बस कर इंदिरा, बस कर ना, राहू दे ना, जाऊ दे ना बाई. हो वा भागून आहे तोंडाचे. हां माजली म्हटलं मी. हां त्या घरचं खाया खात नाही का मी म्हणून माजून गेली ना माय मी. हां खाऊ खाऊ त्या घरचं म्हटलं. हां वांडा आहे तोंडाचे. हां तुला काय माजेल दिसू राहिली का मी? तर माझीन बी तर माझ खर्च खाऊन माजली ना मी. हां त्या घरचं येतं का तुले हं, पैभर भाजी मागायले? हां मोठी हेल्लव राहिली, चुप बस. हां द- लग्न आहे म्हणून चुप राय, झेपट्यावरून तुला मग काय केलं असतं नाही तर. हां नांदी नको लागू माया म्हटलं. हां इंदुरा म्हणतात मला, इंदुरा. हां जाऊ दे माय, चुप बस हो बाई. हां कमला चुप बस, तिच्या बाई नको लागू बाई. हां ते जे जितके बोलशील ना तू एक शब्द बोलशील ते दहा शब्द बोलीन. हां कोणाच्या घरचं कार्य समजा माय, चुप बसा बाई.
अहो बाई मला काय सांगू राहिली, तिला सांग ना कशी बोलू राहिली रप्पा रप्पा पाय ना मला माझ्या झिपोट्यावरती म्हणते. हां का बा मी काय बांगड्या घालेल्या का हातात नाही म्हटलं, मी काय उडू शकत आहे झिपोट्या म्हटलं. हां, मी तू येशील म्हणा झिपोट्यावरशील, मी म्हणेन ये मला मार आणि झिपोट्यावर माया. हां तुला मोकाई नाही करत मी लसूण लसूण का वा इंदुरे बुढी झाली पण शिकली नाही माय तू. का वा बाया हो काही ला- लाज वाटू द्या ना माय, कशा भांडू राहिल्या बाई. हां ते पाय ना शालिनी सासू विचारू राहिली मला की काय झालं बाया काऊन भांडू राहिल्या, चांगलं वाटते माय गावाची बदनामी करू राहिल्या सगळ्या इकडं. चुप बसा ना. हां आपल्या भांडणात आहेच माय बाराही महिने. हां लग्न उद्या ना माय, चुप बसा ना. सुरेखा म्हणलं नको बोलू, इले बोल या भांडायले. हां पाय ना किती वरची आहे, कशी करू राहिली ते. हां काहीच नाही म्हटलं माय, उलचक म्हटलं म्या. हां की म्हणे दोन नंबरचा पैसा आहे म्हणे यांच्या घरचा म्हणे थाटामाटात लग्न केलं, इले काय करायला लागते चोंबडीले. हां दोन नंबरचा किती नंबरचा आहे म्हणून. हां तर बोलली माय मी की अं, चांगलं नाही माय म्हटलं बोलणं, पाहुणे रावणे ऐकली तर काय म्हणते. काय नको बोलून माय. हां तुला माहिती आहे ना हां इंदिराबाई कशी आहे तर उलटी घागर आहे ते म्हटलं, तिला किती पाणी टाका म्हटलं, हां त्यात एक बूंद पाणी जाणार नाही, तिला काही समजू नको, बडबड करू दे ना. तू तू चुप राह, तू चुप राह, तू समजदार आहे, तू चुप राह बाई. हो माय चुप राहायला पुरते म्हटलं, याच्या नादी कोण लागेल. हां कोणाचं लग्न खराब करायला काय लाज नाही लज्जा. हां आम्हाला आहे माय लाज, मी चुप राहतो बाई आता. हां कर बडबड बड तू बु- बुडी घार खोबड तोंडाची.
हां समजलं ना मी घोबडा मग. हां तर तू चुप बस मग, मला नको लागत जाऊ तू. हां आता चुप बस एकदम बिलकुल.
पाय बरं माय ह्या बायाला काय समजते का लग्न कार्य काही? हां हे पाय ना बुडी घार घुबड आपली. हां हे इंदिराबाई कुठे गेली ना माय, हिचा तमाशा असतेच बाई, काय करावं हिचं तर. हां पाय लागली कमला संग भांडायले. हां आता पाय बस झालं तिथं सुरेखा होती, सुरेखाने सगळं समजून घेतलं माय. हां पाहुणे नाही समजत, रावणे नाही समजत बाई, अलगच बाय आहेत माय, तुफानच आहे. हां गावात तर भांडत राहते सगळ्या लोकांसंग, येते चालू झाली लग्नात नाही. हां उलची गोष्ट सैन्यत नाही इले, पाय तिने पाहुणे रावणे आहे काय आहे तर. हो ना ते हां काही कळत पण नाही आहे त्यांना. हां कुठं पण भांडतात, चांगलं वाटते का? हां रिस्पेक्ट नाही वाटत ना गावाची आपल्या. हां रिप्रेझेंट करतं ना, लोकांमुळे रिप्रेझेंट होते आपलं गाव. हां अशी नामना लोक गावामध्ये उडले ना की या गावाच्या लोकांना काही तमीज नाही आहे. हां चांगलं नाही वाटत.
अं, पोरीचे मामा, पोराचे मामा कुठे आहे? हां, चला घ्या अक्षत वाटा मग. हां, अं, रामेश्वर भाऊ, हां, तुम्हाला बोलावत आहे पंडितजी. अं, रामेश्वर भाऊ, तुम्ही अक्षर वाटून द्या सर्वांना. आता लग्नाचा विधी हा चालू करून देतो मी. हो हो हो. हरिः ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ गणात्वा गणपति हवामहे कवि कवीनामुनपश्रवास्तव ज्येष्ठराजयत्वा ब्राह्मण ब्राह्मणसभ्यो अनश्रुवा लोतिभिः सदनम्. ॐ गणाधिपताय नमः. ॐ महागणपताय नमः. हरि ओम. ॐ सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बस, आता काही क्षणामध्ये सर्वांकडे अक्षत पोहोचली असेल तर आता थोड्या वेळामध्ये आपण मंगल अष्टका सुरू करण्यात येणार आहे. सर्वांनी उपस्थित राहावे.
का वा सुनबाई, मी याच्या पहिले लग्न चालू केलं का? हां, म्हणजे पोराची आजी नाही जाग्यावर लग्न चालू केलं, अक्षदा हां अक्षदा वाटून दिल्या. हां आई, अजून लग्न नाही स्टार्ट झालेलं आहे. हां, ते फक्त अक्षदा वाटलं त्यांना. हां, आता लग्न स्टार्ट होणार आहे. हां, तरी बी विधी चालू कसा केला? मोठी बाई नाही तर घरातली. हां, तुम्हीच चालू करून दिला. हां, विधी मी याला चालू होता पाहिजेत. हां, सगळे यायला लावले म्हटलं. हां, सगळे आपल्या मनावाटचे करू राहिले. मला अक्षदा अक्षदा दिला नाही पहिले तर मला द्यायला पाहिजे पोर पोराची आजी आणि मी. हां, पोराची आजी मामान मोठा आहे. हां हा ते माझ्याकडे घेऊन घ्या ना अक्षित, माझ्याकडली घ्या, टाकून द्या. हा घ्या. त्यांची नाही, तुमचीच गलती आहे म्हटलं. तुम्ही काही दाखवच नाही तोरा आपला पोरावालाचा. जसं म्हणतात ते तसं, जसं म्हणतात ते तसं. हां, मी पाहिजे आता कशी करतो. हां, हो दे लग्न, मग दाखवतो मी. हां, टाकतो अक्षदा आता. दे अक्षदा दे हातात आता. काय तमाश करत सासू आहे बाई my. हां, जरा एका जागी पाहिजे नाही बुढीचा. हां, तिकडे जाते गुलाबजाम खाते. हां, शेव खाऊ राहिली, गुलाबजाम खाऊ राहिली, खात जाऊ राहिली. माझं लग्न राहिलं, सगळं राहिलं. हां, खायला पाहू राहिली आणि काय करतील लोक बी जाणून बडबड करते खुसट तोंडाची.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळू मुरुडविनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामो राजन संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया सशर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलय समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावे घरा. घृतके मधुपर्क पूजन करा अंतरपटे ते धरा. दृष्टा दृष्ट वधोवरा न करिता दोघे करावी सोबी वाजंत्रे बहुगलबलान करणे लक्ष्मीपते मंगलम कुर्या सदा मंगलम. कुचमंगल सावधान, वाजंत्री सावधान, कुलदेवता सावधान, ग्रामदेवता सावधान. आता वरानं अं, कन्याला सिंदूर प्रदान करा, सिंदूरदानची रसम करा आणि त्यानंतर त्यासोबतच मंगळसूत्र घाला. आई कुठे आहे आई?
हां आता ते मंगळसूत्र वगैरे तुमच्याकडेच आहे ना? हां, बिचवे मंगळसूत्र पायल पायल ते पहिले दिलेले आहेत. अं, ते बिचवे घालायला लागते ना? हां सुनीला अं, ते राणी कुठे आहे? राणी अं, ननातच घालून दे ना बिचवे आणि मंगळसूत्र तुमच्याकडे दिलं होतं मी. हां आहे ना माझं, देतो ना. चला चल तिकडून. ते राणी कुठे गेली? राणी आहे धीरजचे बाबा. अं, ते राणी कुठे आहे? राणी अं, इथंच होती.
जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये.
थांब पाहतो तिला पाहतो. हां
हां, मुलीच्या आईवडिलांची सर्वांना विनंती आहे की मंडपाच्या हां डाव्या साईडला मंडप ठेवलेला आहे, तिथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. कृपया कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये.
अं, गोल्याजी, तुम्ही फ्रीजचा कलर खूप छान आणला. अं, ते प्रिंट फ्लावरची प्रिंट खूप छान वाटत आहे फ्रीजवरती. छान आणला कलर तुम्ही गोल्याजी.
हो, आई म्हणे बुवा, हां म्हणे त्या कथिया कलरचा फ्रीज घेऊन ये म्हणे. हां, आईची पसंत आहे बाई.
लय संदना आलं हो माय. हां पाय ना को- शालिनीले चांगलं माय ते अलमारी धट आहे, अलमारी पण अलमारी धट आहे माय. हां, वॉशिंग मशीन कोणी घेतली हो माईले?
अहो मामाने दिली ना वॉशिंग मशीन. वॉशिंग मशीन मामाने दिली. अं, शांताबाईनं बाप्पा फ्रीज दिला शांताबाईनं.
हो माय, मस्त घेतलं हो शांताबाईने फ्रीज. आणि ता काय घेतलं हो कमला?
म्या कोपर घेतला बाई. आपलं जेवढं आहे मग पैसा तेवढा घेतो माय. कोपर घेतला बाई म्या.
हो का हो माय, म्या बी बाई गुण भरणं दिलं माय, गुण भरणं दिलं. धन भांडे आले बाई. हां शालिनीले धन भांडे आले. हो माय, हां धन भांडे आले पण वॉशिंग मशीन माय का हो? हे तर फुल्ली ऑटोमॅटिक दिसली माय. हां कोणी घेतली हो माय एवढी महाग? हां पंचवीस सव्वीस हजाराची मशीन आहे माय. अहो तिच्या मामाने घेतली ना, शालिनीच्या मामाने घेतली ना वॉशिंग मशीन.
काही म्हण माया, जेवण एक नंबर केलं पण हा, मस्त गुलाबजामुन तसे होते हो माय, नरम नरम गुलाबजामुन बाई. हां, मी तर पोटभर जेवली माय. हां, मी आता बाई पोळी भाजी कम खाल्ली माय, गुलाबजामुन दाबले माय चांगले. हां, गुलाबजामुन होती माय बाई बाई बाई, रसमलाई तर एक नंबरच. हां, काही तोडच नाही माय रसमलाईचा. हां, आडमाप खर्च केला पण भाऊजीनं, ले एकोणती एक पोरगी होती माय, काय करणार नाहीत खर्च.
अं, ज्योती, तू जेवण केलं का? जेवण केलं की नाही तू?
हो गोल्याजी, जेवण केलं ना मी, जेवण केलं मी. झाले सर्वांचे जेवण, आई पण जेवल्या. हां, सर्वांचे जेवण झाले, पाहुण्यांचे पण जेवण झाले. आता बस थोड्या वेळाने बिदाई.
माय का हो शांताबाई, भाजी उरली माय थोडीशी, मग भाजी घरी घेऊन चालता गावात नाही? गावात वाटता येते माय भाजी. हां, मस्त भाजी आहे म्हणते बाई, अं, फेकून द्या लागेल नाही तर.
हो का हो माय, मग घरी घेऊन चालला माय. हां, आता हो काय माहिती माय, फ्रीजमध्ये ठेवून देऊ. हां, सकाळी नाश्ता होऊन जाते आपला त्यासोबत, नाही तर मस्त आलू मोठे मोठे आलू आहेत माय पोळी, त्यातनी चांगली मसाल्याची भाजी आहे माय. हां, सकाळी मस्त धपाटे येतात ते भाजीची, मस्त चोरून कणिक थोडं केली की मस्त नाश्ता होते पाहुण्यांचे सकाळी. मग चाललं घरी घेऊन भाजी. हां, त्याला फेकता माहीत.
एखादा डबा घेऊ का यातला मग अन्नातला? तशी पाच भांडे काढायला लागतात ना आपल्याला. हां, अन्नातले.
हो, काढून घे ना एखादा डबा तर, नाही तर मोठी कोटी घेऊन कोटी घेऊन घे ना, कोटी आहे थोडी मीडियम साईजची, ते कोटी घेऊन घे. हां, कोटीत भाजी टाकून देऊ. तसे पाच भांडे काढायला लागतात ना, एक कोटी काढ, एक कॅन काढ छोटीवाली, हां, आणि एखादा डब्बा छोटा मोठा, हां, एखादा गंज, असे पाच भांडे काढा काढा लागतील. ते सासूला आवाज दे, सासू समोर काढ माझे भांडे.
हो माय, नाही तर म्हणतीन बाई, हां, मोठे मोठे भांडे काढले, काय काय काढलं ना, आम्हाला बिना विचाराचं कसं काढलं माय भांडे. हां, फालतूचं बोम नाही पाहिजे माय आपल्याला, आहे की नाही बरं शांताबाई?
नाही हो माय, काही म्हणत नाही ना हो कोणी. हां, ते काय चांगले ढन लोक आहेत माहिती आहे, वावरशी वरवाले आहे. हां, पोराची मस्त इंजिनियर आहे पोरगा, कायची कमी आहे माय त्यांच्या घरी, काही नाही म्हणतील ते काढले तरी भांडे, पण तरी माय आपलं काम आहे त्यांच्यासमोर काढणं.
अं, ताई थोडंसं क- जवळ सरका ना. हां, आणि असं क्रॉसमध्ये असं साईडला पोच द्या. हां, अं, दादाच्या हाताला हाताला पकडा असे आणि थोडं थोडंसं असं आमच्या माझ्याकडे पहा थोडंसं.
हो हो ठीक आहे. अं, का गं कोयल, छान दिसत आहे ना अं, शालिनी, आणि फोटोशूट पण छान करत आहेत म्हटलं. अं, तुझ्या लग्नामध्ये पण आपण असंच फोटोशूट करावं हं? हो गं, छान दिसत आहे हं, शालिनी. हो बघू ना आपण, अं, करू पण असाच फोटोशूट करू.
बापा, हे भांडे कायचे काढणं चालू आहेत म्हटलं भांडे? हां, हे कोटी काल काढली अन्नातली आमच्या?
अं, मावशी, ते भाजी उरली म्हटलं तर भाजी कोटीत भरून घेऊन जातो आम्ही. तशी आमच्यात प्रथा आहे पाच भांडे काढायची आमच्या विदर्भातनी म्हटलं. हां, पाच भांडे काढतात म्हटलं अं, याचे. हां, अन्न- अन्नातून पुरीची माय पाच भांडे काढत असते.
अच्छा अच्छा, ठीक आहे ना ताई. हां, काढून घ्या ना पाच भांडे काढून घ्या, कोटी पण काढून घ्या आणि पाच भांडे जे वाटतात तुम्हाला ते काढा. का बा, लय हुशार झाली का भाद्रे? हां, तुझी सासू उभी आहे म्हटलं, माझ्यासमोर तू बोलायली का म्हटलं, कायचे पाच भांडे आणि कायचं काही? हां, एवढी मोठी कोटी काढायला लावली का बाहेर? हां, मग भाजी उरली तर काय करा मग? हां, भरा ना थैल्या गेल्या एखाद्या पन्नी गिन्नीत भरा भाजी आणि घेऊन जा. हां, हे कोटी गिटी काय काढू राहिले म्हटलं, आणि पाच भांडे बे- काढू नका. हां, नाही तर पाच भांडे काढसान तर पुरंच भांडे घेऊन जा तुम्ही सोबत तुमच्या. हां, भरा तुमच्या ट्रॅक्टरमध्ये भांडे आणि घेऊन जा सगळे भांडे, काही नाही पाहिजे. हां, आम्हाला काय जरूरत नाही भांड्याची मग. हां, पुरंच घेऊन जा ना, काय पाच भांडे काढू राहिले?
मावशी, आम्हाला काही भांड्याची कमी नाही आहे म्हटलं आमच्या घरी, पण आता म्हटलं हे आमची रसम आहे म्हटलं. हां, पाच भांडे काढत असं आमच्यातनी, तर काय झालं पाच भांडे काढले तर? छोटे छोटे भांडे काढतो फक्त बापा, भाजी लय मोठी आहे म्हटलं तर काढतो आम्ही. अं, कोटी काढली बापा, हे असं मोठी नाही आहे, पाच कोटी आल्या ना पुरीले, एक कोटी काढली तर काय झालं?
हे कोणती लावली बाबा प्रथा पाच भांडे काढायची म्हटलं? हां, पोरीचा म्हटलं ग्लासही नसतात घेत माय बाप, आणि तुम्ही पाच भांडे घेऊन आले. हां, पाच भांडे काढले पाहिजे तुम्हाला? हां, सगळंच घेऊन घ्या मग, काहीच नका देऊ आम्हाला, फ्रीज बीज सब घेऊन घ्या तुम्हीच, आम्हाला नाही पाहिजे काहीच मग. हां, आई माय का हो कमला, सासू तुले चांगली आहे माईची, पण अजून सासू तुम्ही काटाच आहे बिचारे. हां, पण कशी बोलू राहिली बुढी.
हो माय, हां बुढी तर लयच माझी दिसते हो, काटच आहे माय बुढी. हां सासू सासू चांगली आहे माय शालिनीची, पण ही बुढी नाही बाई, अं, बुढी काटाच आहे बाई.
आई माय बुढी तुला सल्ला नाही माय, हां काटासारखीच आहे माय, बडबड करू राहिली. हां काय होते हो माय, पाच भांडे काढत असतात म्हटलं. ही बुढी कोणत्या मुलकात राहते वा? हिला काय आपल्या रीतिरिवाज माहित नाही का? यांच्या रीतिरिवाजानं चालवले हे. आजीबाई आमच्याकडे काही भांड्याची कमी नाही आमच्या घरात नाही. हां आमच्या घरात नाही मला भांडे पडेल किती मोठे. हां ते नसते, आमची रसम आहे. हां पाच भांडे काढायची रसम असते, तर काढल्यात काय झालं मग? हां आम्ही नाही का आमच्यात नाही येते रसम. हां तुमच्यात असेल तर असो. हां, मग पहिलेच पाच भांडे घ्यायचे होते विकत, हां आणि ठेवून द्यायचे होते आणि तेच भांडे काढायचे होते. हां हे आमचं अंधन आलेलं आहे, आम्ही घेऊन जाऊ पुरं. हां यातलं एक भांडं नाही घ्यायचं सांगून राहिले पहिलेच, नाही तर मग सकाळी कोणतंच भांडं नाही पाहिजे, सगळे भांडे तुम्हीच ठेवा, एक भांडं नाही पाहिजे आम्हाला, गिलास नेत नाही आम्ही. हां कोण कसं घेऊन जाते पाहतो मी. काही नाही सगळं समजते मला. हां रसमच्या नावावर भिकारीपणा आहे. हां भांडे घेऊन आले, हां हे भिकारीपणाच आहे ना काय? आजीबाई तुम्हाला मनात जसं वाटते तसं बोलू नका म्हटलं. हां हे का भिकारीपणा आहे का? हां, आम्ही कसं तुमच्या रसम पूर्ण मानले? हां आम्ही काहीतरी बोललो कशात नाही, मग हे आमची बी रसम आहे ना म्हटलं. हां सदैव पण चाललं आलेली आहे म्हटलं रसम आमची, आम्ही तर करणारच आहोत. कशी काय करणार आहे मग? हां मग मी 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 काय उभी इथं? हां घेऊन तर दाखवा म्हटलं. हां मला पाहिजेतच नाही मग पुरे भांडे घेऊन घ्या म्हटलं तुम्ही. हां हां फालतूचा शिल्लक पण आहे म्हटलं, तेवढे पण आहे आजीबाई. हां एवढं नका करू तुम्ही.
आई थोडी शांत राह. हां अं, ताई तुम्ही शांत राहा. हां, आई त्यांना आपला सन्मान केला पूर्ण, आपले रीतिरिवाज वगैरे मानले. हां ते सकाळचं लग्न करणार होते, आपण त्यांना म्हटलं त्यांना संध्याकाळचा मांडव ठेवला, सगळ्या रस्मा आपल्या पण पद्धतीने केल्या. मग त्यांचा काय आहे? हां, त्यांच्या रश्माचा आपल्याला सन्मान करायला लागेल ना. रिश्तेदारी काय म्हणतात, आपण रिश्ता जोडला त्यांच्यासोबत, रिश्तेदारी काय म्हणतात मग. हा
अरे हां शांतीचा दूत बनून आला, हां शांती पुजारी. हां ठे करा मग तुमच्या मनानं. हां घेते ना भांडे, हां घेऊ दे सगळं देऊन दे. काही नको घेऊ आपण, सगळं घेऊन जा म्हणा. हां पाच भांडे काय म्हणतो मी तर म्हणतो पाच भांडे हेच काढा ना मग, फ्रीज काढा, वॉशिंग मशीन काढा, कपाट काढा, रॅक काढा, दिवाण काढा, हे पाच भांडे घ्या, हे टपर आम्हाला देऊन द्या सगळं, जातो आम्ही टपरं घेऊन. हेकड बोलवल्या हां आजीबाई तुम्ही किती हेकड बोलवल्या. हां
मग नाही तर काय, पुरा हेकड बनायला लावला म्हटलं या आजीनं. हां आपण जे म्हणतो ते केलं बाप्पा, आणि यांना काय होते आपले मानायला गोष्टी.
हां ताई तुम्ही ऐकू नका, तुम्ही तुमचे जे रसम आहे ते करा. हां तुमच्या इच्छेनं तुम्हाला जे वाटत असेल ते पाच भांडे काढा, जाऊ द्या.
करा तुमच्या मनानं. हां चालली मी, मी थांबतच नाही आता. हां नवरीन सारावले थांबत नाही, या मग तुम्ही घरी, चालली मी गाडीत बसून.
ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ, ध्यान नका देऊ, तुमची रसम करा आणि समोर बिदाईची पुढची तयारी करा. आम्ही निघतो आता.
हो ना भाऊ, आम्ही तर काही म्हटलंच नाही बापा, आम्ही म्हटलं छोटे छोटे भांडे काढतो म्हटलं बरं पाच, बस काही नाही म्हटलं बा. हां तुमच्या आई थोड्या बोलायला लागल्या, आमचं काही नव्हतं म्हणणं त्याच्यात नाही.
हा, आईच्या गोष्टीचं बोलू नका म्हणून देऊ. आई आहे अशी नारळसारखी आहे, वरून सक्त आहे, पण आता अंदून नरम आहे, पण काही म्हणत नाही. हां ते विसरून जाते आता, गेली राग होता तिले तर गेली आता घरी. हां टेन्शन नका घेऊ, तुम्ही तुमच्या तयाऱ्या करा. हां चला आम्ही निघतो मग लवकर.
हो हो चला तयारी करतो आम्ही आता बिदाईच्या. चल शांताबाई, ते नारळ गिरळ काढायला लागतील ना, साड्या गिड्या बाहेर द्यायला लागतील ना नवरदाईकडच्या.
हो हो चल तयारी करू मग.
हां चला हो बाय. हो.
हो हो सुशीलाबाई चल.